हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Desertion. Desertionचा मराठीत अर्थ सैन्यातून पलायन, फरारी होणे, अभित्याग, अभित्यजन, कर्तव्य, कुटुंब इत्यादीचा परित्याग करणे होत आहे. Desertionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Desertion from the army is punishable by death. दुसरा वाक्य आहे, She felt betrayed by her husband's desertion. तिसरा वाक्य आहे, She got a divorce on the ground of desertion. चौथा वाक्य आहे, He was court-martialed for desertion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.